थोरगव्हाण हायस्कूल प्रभारी मुख्याध्यापक श्री डी के पाटील यांचा प्राध्यापक शैलेश राणे यांनी केला सत्कार. थोरगव्हाण, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. डी एस देशमुख माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, थोरगव्हाण, तालुका रावेर, जिल्हा जळगाव प्रभारी मुख्याध्यापकपदी शाळेचे पर्यवेक्षक श्री डी के पाटील, सचिव, रावेर तालुका माध्यमिक पतपेढी यांची संस्थेने नियुक्ती केल्याबद्दल जळगाव जिल्हा माध्यमिक पतपेढीचे संचालक, चेअरमन, शिक्षण विकास मंडळ, विवरे, तालुका रावेर, शैलेश राणे, उपप्राचार्य, सरदारजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, रावेर यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन व सत्कार केला. या प्रसंगी ज्येष्ठ शिक्षक श्री टी पी घुले, भूगोल शिक्षक प्राध्यापक श्री एम के पाटील, भाऊसाहेब श्री आर ए चौधरी, गणित शिक्षक श्री पी पी कचरे, श्री ग गो बेंडाळे हायस्कूल, विवरे, तालुका रावेर येथील ज्येष्ठ शिक्षक श्री शरद येवले, शिपाई श्री अक्षय तायडे, थोरगव्हाण उपसरपंच नितीन चौधरी, विज्ञान शिक्षक श्री एन बी चौधरी, पत्रकार श्री युवराज कुरकुरे, विज्ञान शिक्षक श्री के पी चौधरी, कला शिक्षक श्री एस बी सपकाळे, भाऊसाहेब श्री रामदास वानखेडे, ज्येष्ठ प्राध्यापिका सौ जे पी चौधरी व सौ एन डी पाटील इत्यादी सर्व उपस्थित होते.